Hi guys, welcome back my YouTube channel. आज बरेच दिवसानंतर मी आज व्हिडिओ <laughs> बनवत आहे, कारण कसं वेळ मिळाला नाही. आता भरपूर क्लायंट चालू आहे. वेदांत पण उठलेला आहे. आता वेदांतची स्कूल आहे अकरा वाजता, त्यासाठी मी आता स्वयंपाक करून ठेवते आणि नंतर मग माझं क्लायंट आहे. माझं makeup me as a makeup artist म्हणून मी काम करते आणि माझं घरूनच चालते. माझं असं सलून वगैरे नाही आहे, पण सगळ्या क्लायंटच्या <laughs> कृपेने माझं खूप छान चालतं. मी आताच गोंदियाला वगैरे पण जाऊन आलेली आहे मेकअपसाठी आणि घरी असूनसुद्धा माझं खूप छान चालते. माझी अशी इच्छा आहे की बाबा मला माझं सलून जे आहे एक पार्लर ओपन करायचं आहे, त्यासाठी भांडवल पण लागते, पण प्रयत्न चालू आहे माझे भरपूर. आणि खूप म्हणजे परिस्थिती वेगळ्या परिस्थितीतून मी हे कोर्स खूप लेट केला होता आणि माझ्या मिस्टरांनीच लग्नाआधी मला मेन म्हणजे शिकवलं होतं. माझं लव्ह मॅरेज आहे तर, आणि आज त्यांच्यामुळं मला भरपूर छान माझं चालू आहे आणि माझे मेकअप बऱ्याच लोकांना <laughs> आवडतात, त्यामुळे मला ते नेहमीच सांगत राहतात आणि मी कंटिन्यू बिझी असते थोडं. तर असतात आहेत आशीर्वाद तुमच्यासारख्यांचेच. आणि माझं जे चॅनल आहे, ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा, शेअर करत जा, लाईक करत जा, कारण तुमच्यामुळं माझं मेकअपचं काम पण मी दाखवतच जाईल आता तुम्हाला थोडं थोडं. तसं काय माझा ब्लॉगिंगचा व्हिडिओ म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे आणि स्टार्टिंग करत आहे, तर इतकं काय मला एकदम प्रोफेशनली बोलता पण येत नाही, पण मी प्रयत्न करत आहे की बाबा थोडं तरी चांगलं यावं म्हणून बोलता, आणि मी नक्की प्रयत्न पण करेल, शिकेल हळूहळू. <laughs> आता स्वयंपाक करते आणि स्वयंपाक केल्यानंतर मग वेदांसाठी टिफिन वगैरे रेडी करून ठेवते, त्याची स्कूलची पण तयारी रेडी करून ठेवते. मग तो स्कूलमध्ये पण अकरा वाजता त्याची स्कूल आहे, साडे अकरा वाजता, तोपर्यंत माझं जमलं तर येऊन जाईल मी, नाहीतर तो पण जातो. एवढा छोटा असूनसुद्धा तो बरीचशी हेल्प करतो मला, असं त्याच्या मागं लागावं लागत नाही, हे कर ते कर, आणि तो स्वतःच बऱ्याचशा गोष्टी हँडल करतो. पण सपोर्ट आहे सगळ्यांचा, घरच्यांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं हे शक्य होते. आणि मला तुम्ही पण असा सपोर्ट करत राहा. माझे चॅनल चांगलं ग्रोथ झालं पाहिजे, तुमच्यापर्यंत असेच मी नवनवीन व्हिडिओ आणणार. मला ट्रॅव्हलिंग खूप आवडतं आणि मी फूडी खूप आहे, त्याच्यामुळं ते ते पण मी टाकत जाईन थोडे बहुत, आणि थोडं मिक्स चॅनल जे आहे ते मी बनवत आहे. आणि आज मी कशी दिसत आहे मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Bye bye.